सर्व टीमचं प्रवीण मुळीक, शरद मुळीक, मोहन मुळीक, शशिकांत मुळीक, डॉक्टर अभिजित मुळीक, तुकाराम कोस्ता, सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व कॅचर, सर्वांचं मी कुस्ती निवेदक गवळी हार्दिक स्वागत करतो. एकोप्याचं भांडार आज मला बघायला मिळालं.
दीपराज भोसले तडसर, बबलू नरळे जांभुळणी, मुरलीधर नारायण सूर्यवंशी देणगीदार उपस्थित आहेत. आपण इथं मैदानात यायचं आहे.
डाव बघा डाव.
विकास पिसाळ जांभुळणी विरुद्ध प्रथमेश कुराडे कडेगाव. प्रथमेश कुराडे मैदानात आहे. विकास पिसाळ जांभुळणी आपण ताबडतोब मैदानात यायचं आहे. स्पॉन्सर आपले बाळासो खसाबा मुळीक.
कुस्ती केली जाणार नाही कडेला. काय बरकडे मोडतं का माणसाने? आता माणसात कुस्ती केली की कुस्ती खेळायची नाही.
बाळासो खसाबा मुळीक.
सर्व पहिलवानाला सूचना देतो. अवघड सर, हे महाराष्ट्राला अतिशय बेकार वळण लागलेलं आहे. त्यानं मागं दाबायचं, एवढं मोठं मैदान असताना त्यानं मागं दाबायचं. एखादा जर माणूस जायबंदी झाला तर कुणावर घालायचे?
प्रथमेश कुराडे आला, विकास पिसाळ राहिला. विकास पिसाळ जांभुळणी आपला विरुद्धचा मल्ल प्रथमेश कुराडे मैदानात आहे. आपले स्पॉन्सर बाळासो खसाबा मुळीक.